नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
अल्पसंख्याक समाज हा आपल्या राष्ट्राच्या विकासाचा अविभाज्य भाग आहे. त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. समाजाच्या प्रत्येक घटकाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ठोस उपाययोजना राबवण्यात येतील, असा निर्धार आमदार सुनील शंकरराव शेळके यांनी आज सोमवारी व्यक्त केला. मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक सेलच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी अल्पसंख्याक सेलचे तालुका अध्यक्ष बाबा मुलानी, महिला तालुका अध्यक्ष शबनम खान, वडगाव शहराध्यक्ष मजहर सय्यद, लोणावळा शहराध्यक्ष हाजी शेख, प्रवक्ते फिरोज शेख, मुनव्वर इमानदार, जाकीर खलिफा, रज्जाक मणियार, अतिक शेख, मुसा शेख, बाबूलाल नालबंद, जमीर नालबंद यांच्यासह अनेक मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीत अल्पसंख्याक समुदायासमोरील विविध अडचणी, त्यांच्या विकासासाठी आवश्यक उपाययोजना यावर सखोल चर्चा झाली. मस्जिद, दफनभूमी तसेच इतर सामाजिक विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगानेही निर्णय घेण्यात आला. आमदार शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक उत्साहात पार पडली. महाराष्ट्र लाईव्ह वनसाठी sachin shinde, Maval.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.